बसलोय आरामात येऊन सावलीला येडा.
थांबा, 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 लय बड- हा, बरोबर.
काय ते? तेच वाघ असेल ह्यो. कुठं आहे तुम्ही? कुठं आहे तुम्ही? वावरापाशी नका, इकडे आपल्या आंब्याखाली इथं ऊसाच्या कोपऱ्या वाघ बाबा आंब्याखाली येऊन बसलोय. इथं या, इथं या, लवकर या, बाबळी खाली या, तुम्हाला दाखवतो इथून बसलेलं पार.
मगाशी झालं त्याचं ते. आता पुढचं काम करू दे आपल्याला, आपण तिथं पिंजरा लावून घेऊ इथं. तो जर समजा असेल ना इथं अडकले खांबरे.
सावकाशी.
ही बाजू टेकवा, ही बाजू टेकवा.
केजी केजी सावकाश साडशीन फिरव.
नवीन, अरे हे नवीन आता
टेक्नॉलॉजी.
रात्री बनवले नाही रात्री. पिंजरा किती आहे माहिती का? दोन लाखाला आहे.
एक पिंजरा
पन्नास हजाराचा खर्च झाला असेल.
दोन लाख रुपये झाले.
दोन लाख किंमत आहे आता.
आवाज कसला येतोय?
देऊ ना भाई, हे कॉन्ट्रॅक्ट भेटेल का आपल्याला बनवायचं? हा का? याडगावात तोडून लावा इकडून.
मित्रा.
याडगावात टाका बरं मांजर.
वरडणार नाही मग, वरडणार नाही. खायला लागले
नाही नाही, खायला टाकायचं.
हा,
खायला टाकलंय त्याला, लय नाही.
खायला टाकू.
उपाशी राहत त्याला.
इकडून जर ह्या अँगलने घे मित्रा.
दिसतंय की नाही काय? ती बिबट्याची जी पावलं आहेत ती पावलं आपल्याला दिसतात आहेत. अशा प्रकारे बिबट्या मगाशी दुपारी इथं आढळला होता आणि दुपारनंतर तो या ऊसाच्या शेतामध्ये गेलेला आहे.
नाही जाऊन द्या. Sorry sorry sorry.
मगाशी झालं त्याचं ते. आता पुढचं काम करू दे आपल्याला, आपण तिथं पिंजरा लावून घेऊ इथं. तो जर समजा असेल ना इथं अडकले खांबरे.
सावकाशी.
ही बाजू टेकवा, ही बाजू टेकवा.
केजी केजी सावकाश साडशीन फिरव.
नवीन, अरे हे नवीन आता
टेक्नॉलॉजी.
रात्री बनवले नाही रात्री. पिंजरा किती आहे माहिती का? दोन लाखाला आहे.
एक पिंजरा
पन्नास हजाराचा खर्च झाला असेल.
दोन लाख रुपये झाले.
दोन लाख किंमत आहे आता.
आवाज कसला येतोय?
देऊ ना भाई, हे कॉन्ट्रॅक्ट भेटेल का आपल्याला बनवायचं? हा का? याडगावात तोडून लावा इकडून.